हाय फ्रेंड्स, माझ्या फॅमिली ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग गावाकडच्या हळदीला. इथे हळदीचा प्रोग्राम चालू आहे आणि गावाकडच्या पद्धतीप्रमाणे ते हळदीचा कार्यक्रम चालू आहे. सर्व सर्व मंडळी इथे जमलेली आहेत. फोटोग्राफर, व्हिडिओ शूटिंग करणारे, नवरा मुलगा बघा इथे बसलेला आहे पाटावर. थोड्या वेळाने हळदीचा कार्यक्रम चालू होणार आहे आणि इथे आवाज मी म्यूट केलेला आहे, कारण डी जेचा आवाज, बँडचा आवाज असा खूप मोठा आवाज येत होता, म्हणून मी इथे आवाज कमी केला आहे. आणि सर्व बायका मिळून इथे बसलेल्या आहेत. आणि गावाकडच्या हळदीला तर एकदम मज्जा येते, कारण सर्व रीतीभाती आपल्याला समजतात. इथे अगदी धावपळ चालू आहे सर्वांची, तुम्ही बघू शकतात. आता इथे हळदी लावायला म्हणजे आधी हळदी लावायच्या आधी हे म्हणजे जी पद्धत असते हळदी लावायच्या आधीची ती करून घेतलेली इथे. आणि बाजूला वयस्कर बाया ज्या बसलेल्या आहेत, म्हणजे म्हाताऱ्या बायका, त्यांनी छान अशी हळदीची गाणी म्हटली. फोटोशूट करण्याचा कार्यक्रम चालू इथे. आणि हळदीचा प्रोग्राम झाल्यानंतर सर्वांनी डी जेवर खूप भारी डान्स केलाय. अगदी फुल एन्जॉय केला पोरांनी, बायकांनी, मुलींनी मिळून. मी मी छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी तयार केला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Video आहे आता.